येवला शहरात मान्सूनपूर्व नालेसफाईला नगरपालिकेच्या वतीने सुरुवात करण्यात आली असून यावेळी शहा कॉलनी अमरधाम पटांगण बस स्टँड या भागातील नालेसफाई नगरपालिकेच्या वतीने करण्यात आली आहे शहरातील गटारींची देखील कर्मचाऱ्यांच्या वतीने नालेसफाई करण्यात येणार असल्याची माहिती स्वच्छता निरीक्षक सागर झावरे यांनी दिली आहे स्वच्छता निरीक्षके मान्सूनपूर्व आपण नाले सफाईच्या कामास सुरुवात केलेली आहे आतापर्यंत आपण अमरधामजवळचा नाला साफ केलेला असून सध्या काम हे शा कॉलनीजवळील जो नाला आहे आपणा जवळचा त्या ठिकाणी काम सुरू आहे उद्या आपण बसस्टँडजवळचा नाला साफ करणार आहोत त्याच्यानंतर इंधनीला असेल इंदनी जवळचा नाला असेल नंतर उडकोचा नाला असेल नंतर शुभकामना हॉटेलजवळचा नाला असेल नंतर थेट आपण रोपडोबापर्यंत नाला साफ करणार आहोत येत्या पंधरा वीस दिवसात काम पूर्ण करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे या दृष्टीने काम सुरू आहे तसेच येवला शहरातील ज्या मुख्य कटारी आहेत त्या सफाई कर्मचाऱ्यांमार्फत साफ केल्या जाणार आहेत या पावसाळ्यामध्ये घरांमध्ये पाणी घुसून कोणतीही आणि होणार नाही याची पुरेपूर दक्षता प्रशन प्रशासनामार्फत घेण्यात येणार आहे सदराचे काम हे ये येवला नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री देशमुख साहेब तसेच स्वच्छता व पाणी पुरवठा अभियंता सौ बालेराव मॅडम A gente é maravilhoso na